त्या काळ्या मेघावाणी कधी कुणा दाखवील डोळ्यातलं पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, पोटामधी हसू त्याच्या कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची रापर, लई अवघड आहे गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड आहे गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर.
हो, लई अवघड असतो दादा बाप. आई आठवते, जवळ घेते, मायेने कुरघळते, पण बाप कधी लवकर दिसत नाही दादा. जीवाचं रान करतो रे राजा हो. जर मेंढक्या मंडळी पाहिले ना दादा, हा इथे बसलेला बाप आहे ना माझा आणि इथे बसलेल्या माझ्या बहिणी आहात ना, एक सांगू तुम्हाला, आम्ही रस्त्यानं फिरता फिरता बापाचं छोटस कुटुंब पाहतो. मेंढर चरत चरत आली की बापाचा संसार रस्त्यावर असतो रे. लोकांच्या रानात जातो मेंढ्या चारायला. का जातो माहिती आहे? अरे माझ्या पुरीचं लग्न ढांगाढोंगात झालं पाहिजे, माझ्या पुरी नव्या नव्या घरात गेल्या पाहिजे, माझ्या पुरीला नवी साडी मिळाली पाहिजे, माझ्या पुरीला मोठं कुटुंब मिळालं पाहिजे. नाही कुटुंबात एखादी गोष्ट मिळाली, अरे हा बाप जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत पुरी काळजी करू नको ग, तुझा बाप पाहिजे ती गोष्ट देण्याकरता समर्थ आहे.